रामकृष्ण हरी. मंडळी, विठ्ठल हा शब्द तसं पाहायला गेलं तर तीन शब्दांचा, तीन अक्षरांचा शब्द आहे. मात्र या तीन अक्षरांमुळं एखाद्याच्या अंगामध्ये 100 हत्तींचं बळ संचारते, इतकी ताकद खरं तर विठ्ठल या शब्दामध्ये आहे आणि त्याचा प्रत्यय आपल्याला वारीच्या या संपूर्ण सोहळ्यामध्ये क्षणोक्षणी येत असतो. माझ्यासोबत आजी आहेत. आजींचं वय सध्याचं 90 वर्ष. आजी न थकता वारीमध्ये चालत असतात. जगद्गुरू संत तुकोबा रायांच्या पालखीसोबत त्या सध्या आहेत. आजी पुणे जिल्ह्यातून आलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. आजी, मला सांगा, तुमचं नाव काय, गाव काय, वय काय?
माझं नाव सुभद्राबाई बाबूराव भोसले, राहणार गणगाव वरुड, जिल्हा पुणे, तालुका शिरूर.
हा, कितवी वारी आहे?
हा, ही तिथून पुढे गेली.
बरं, कसं वाटतंय, काय काय करतो तू दिवसभर?
हा,
काय?
आवा दिवसभर काय करायचं, आता गाडीत बसून येते देवाच्या वाटेन, पण देवाचं नाम घ्यायचं, भजन म्हणायचं, भारुडं म्हणायची, कीर्तन म्हणायचं, मी मोरं म्हणायचं आणि बायांना मागं म्हणायचं सांगते.
हा हा,
हा,
तुझ्या वयाच्या म्हाताऱ्या घरात बसतात, त्यांचे पाय दुखतात, तुला काय?
मग पांडुरंगाने बोलावलं त्याला काय करू?
हा
आता 3ला उठून आंघोळ करायची म्हणतात, करीतीच कशी काय आंघोळ करते, धुणं धुते, खाली गाडीच्या उतरते, वर चढते, जेवते. हं?
हा हा, फुगडी खेळत.
मग ताकद ते देतोय. हा, ते ताकद देतो ना, माझ्या ताकद आहे का?
हा,
हा, फगडी पण खेळते, भारूड पण म्हणते, अभंग पण म्हणते, गवळणी पण म्हणते.
बर, हा हा
जेवढा पांडुरंगाने मला दिलंय तेवढं म्हणते.
हा,
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
काय पांडुरंगाकडे काय मागणं आहे?
मागणं फरक एकाच आहे, ह्याचं दान दे रे देवा, तुझा इसर नाही व्हावा, गुण गाईन आवडी, ही तर माझी सर्व जुडी.
हा हा, मग तू अभंग गात, घोषणा देत, एखादं काहीतरी अभंग एखादा.
अभंग अभंग म्हणा एक.
आता एक अभंग म्हणले, आता काय म्हणू?
हा, तुला जे म्हण, तुला जे वाटते म्हण, तुला जे वाटतं ते म्हण.
बारुळ म्हणू का? म्हणू का? बारुळ म्हणू का? राम कृष्ण हरी, राम कृष्ण. जगा शिवलाय नवा गबाय मी लहान होते तवा, जगा शिवलाय नवा गबाय मी लहान होते तवा, ह्या जग्याला लावल्यात गुंड्या आणि तुकारामानी काढल्या दिंड्या, आणि जगा शिवलाय नवा ग मी लहान होते तवा, आणि जगा <laughs> हो, ह्या जग्याला लावलं बंद आणि तुकारामानी लिहिलं अभंग, आणि जगा शिवलाय गबाय मी लहान होते तवा, आणि जगा शिवलाय नवा गबाय मी लहान होते तवा, ह्या जग्याला लावलं बंद आणि ज्ञानेश्वर तुकाराम गेलं वैकुंठाशी, आणि जगा शिवलाय नवा गबाई लहान होते तवा, आणि जगा शिवलाय नवा गबाई लहान होते तवा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
रामकृष्ण हरी राम.
बरं, पुढच्या वारीला येणार आहेस?
आता पांडुरंगाने बोलावलं तर येणार.
हा,
पांडुरंगानं जोपर्यंत राहू दिलं तोपर्यंत आजी वारी करणार आहेत.
तर आपण पाहतो की या वयात देखील आजीचा हा उत्साह जो आहे तो तरुणांना देखील लाजवेल, तरुणींना लाजवेल अशा पद्धतीचा उत्साह फक्त विठ्ठल या एका नामामुळं, पांडुरंगाच्या नावामुळं आजीमध्ये ही शक्ती संचारते आणि जोपर्यंत पांडुरंग बोलावेल तोपर्यंत मी पंढरीला जात राहील अशी देखील भावना आजीनं व्यक्त केली आहे. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, काटेवाडी.
Zee 24 taas.